Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक नोकरीचे आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या तोतया पीएच्या गुंडाविरोधी पथकाने आवळल्या मुसक्या. सर्वसामान्य नागरिकांमध्ये सरकारी नोकरीचे आकर्षण अद्यापही कायम असल्याचा प्रत्यय नाशिकमध्ये आला. महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिव श्री भूषण गगराणी यांचे पीए असल्याचे व तसेच त्यांची मोठमोठ्या व्यक्तीशी ओळख असल्याचे भासवून भामट्याने संकेत शिवाजी कोटकर यांना सरकारी कामाला लावतो असे सांगून लाखो रुपये उकळले. पैसे देऊनही नोकरी मिळत नसल्याचे लक्षात येताच फसवणूक झाल्याचे तक्रार लक्षात आल्यानंतर पंचवटी पोलिसात तक्रार दाखल केली. नाशिक येथे वास्तव्यास असलेल्या एका व्यक्तीला 2 वर्षापूर्वी आरोपी प्रकाश धोंडू कदम यांच्याशी ओळख झाली. राहणीमान उच्चभ्रू लोकांसारखे होते आणि प्रकाश धोंडू कदमने सांगितले की मी महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिव यांचा पीए असल्याचे सांगत सरकारी अधिकारी, अनेक राजकीय नेते परिचयात असल्याचे भासविले. त्यानंतर कुणाला सरकारी नोकरी हवी असल्यास सांगा, आपण ओळखीने काम करून देऊ असं त्याने कोटकर यांना सांगितले. त्यानंतर कोटकर यांनी या सरकारी नोकरीसाठी वेळोवेळी 71,50,000 रुपये थोडी थोडी करून दिले. दरम्यान 2 वर्ष उलटूनही नोकरी न लागल्याने संकेत कोटकर यांनी पैसे मागण्यासाठी सुरुवात केली. मात्र प्रकाश धोंडू कदम टाळाटाळ करू लागल्याने फसलो गेल्याचे लक्षात येता संकेत कोटकर यांनी पंचवटी पोलिसात तक्रार दाखल केली असून सदर आरोपी हा तक्रार झाल्यापासून फरार झाला होता. आरोपी हा आपलं अस्तित्व लपवून वेगवेगळ्या जिल्ह्यात राहत होता. सदर गंभीर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस आयुक्तांनी सूचना केल्या होत्या. त्याच अनुषंगाने सदर आरोपीचा तपास काढणे अवघड असतानाही गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी मानवी कौशल्य व तांत्रिक कौशल्य वापरून माहिती काढली. दिनांक 27 रोजी लासलगाव निफाड या भागात येणार असल्याचे समजल्यावर गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड यांचे पथक तयार करून लासलगाव येथे रवाना केले. लासलगाव परिसरात असलेल्या आरोपीच्या वर्णनावरून आरोपीची माहिती घेतली. विंचूर फाटा, लासलगाव, नाशिक येथे सापळा रचून आरोपी प्रकाश धोंडू कदम, वय वर्ष 47, राहणार बदलापूर, जिल्हा ठाणे याला सीतापीने ताब्यात घेतले असून पुढील तपासकामी पंचवटी पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अधिकाऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.